नमस्कार, साथी न्यूज इंडिया यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटणमध्ये आपण आहोत आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं जोरदार वाहत आहे आणि आज अ, निवडणूक अर्ज भरण्याची शेवटची तारीख आणि अ, शेवटचे तीन वाजेपर्यंतचा वेळ होता. आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे ते म्हणजे अ, माननीय श्री निलेश लोखंडे आणि अ, जयदीप गायकवाड हे दोन्ही विकास तरटे सर अ, यांनी अर्ज भरलेले आहेत.
विकास तरटे सर.
तर अ, निलेश लोखंडे हे अ, आता आपण पाहतो की त्यांनी लाल अ, लाल माती क्षेत्रामध्ये, कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक त्यांना प्रावीण्य आणि नाव मिळवलेलं आहे. अनेक पंचक्रोशीमध्ये, अ, अनेक महाराष्ट्रामध्ये ते सध्या अ, ओळखीचे आहेत आणि आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यांची पहिली प्रतिक्रिया काय सांगचाल, आज तुम्ही उमे- उमेदवारी अर्ज भरला?
स सर्वांना नमस्कार. मी महाराष्ट्र केसरी बापूराव लोखंडे यांचा चिरंजीव. आता झेडपीसाठी मी वाठार निंबाळकर गटा गटातून अर्ज दाखल केला आहे केलेला आहे. जे आता सर्वसामान्यांच्या गरजा असतील ते सर्वसामान्यांच्या गरजा आम्ही जे उमेदवार आहेत, पंचायत समितीचे उमेदवार असतील, झेडपीचे उमे जे उमेदवार आहेत, सर्वजण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
तर आता तुम्ही उमेदवारीचा अर्ज भरला, काय लोकांपुढे प्रचाराचे मुद्दे घेऊन जाचाल, काय तुमचे मुद्दे असतील नक्की?
जे अ, सर्वसामान्य माणसांचे रस्त्याचे मुद्दे असतील, शिक्षणाचे मुद्दे असतील, परत आरोग्याचे मुद्दे असतील, जे काही मुद्दे आहेत सर्व माणसांसाठी गरजेचे, ते सर्व मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करू आम्ही.
अ, तुम्हाला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी काय मेसेज दिला, काय सल्ला दिला?
त्यांनी काय सांगितले, आता उमेदवारी अर्ज दिली, ते म्हणले आता ताकदीने लढा, जे उमेदवार आहेत पुढचे त्यांना कोणती टीका टिप्पणी न करता आपले जे प्रामाणिक निवडणूक लढायचा त्यांनी सल्ला दिला आहे.
अ, शिवसेना खरं आपण पाहतो की खूप मोठा पक्ष, अ, खूप मोठा पक्ष आणि माननीय उपमुख्यमंत्री अ, श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची तुम्हाला खरं तर ताकद मिळाली आणि खूप मोठी ताकद आहे. या ताकदीचा तुम्ही उपयोग उपयोग करून घ्याचाल. अ, माननीय श्री एकनाथ शिंदे यांना अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे फलटणमध्ये आणतीलच, परंतु काय वाटतं तुम्हाला त्यांची अ, ताकद तुम्हाला आहे, काय वाटतं याविषयी?
त्यांची तर ताकद आहे आम्हाला. पहिले संजय रामराजे नाईक निंबाळकर असतील, संजय बाबा असतील, पिटूबाबा असतील, अनिकेत राजे असतील, त्यांच्या घरातील सर्वांचे आम्हाला ए- एकच सांगणं आहे की पूर्ण ताकदीने लढा, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद. तर अ, आता आपण बोलूयात की जयदीप भाऊ गायकवाड, अ, आपणही अ, लाल माती क्षेत्रामध्ये आहात, अनेक कुस्त्या आपण जिंकल्या, वादळी कुस्त्या, खूप मोठ्या चांगल्या कुस्त्या केल्या. राजकीय आखाड्यामध्ये तुम्ही उ- उतरताय, लाल माती क्षेत्र आता तुम्ही गाजवलं, पुन्हा एकदा तुम्ही आता राजकीय आखाडा राजकीय आखाड्यात तुम्ही उतरताय, काय सांगचाल?
आज अ, आदरणीय महाराज साहेब असतील, आदरणीय संजय बाबा असतील, पिटूबाबा असतील, अनिकेत बाबा असतील, सत्यजित बाबा, यशोबाळ असतील, या अ, सगळ्यांच्या आशीर्वादानं आज मातीच्या आखाड्यातून मी राजकीय आखाड्यातून उतरतो आहे. परंतु ए आणि बी असे दोन फॉर्म असतात. ए बी फॉर्म आम्हाला वि विकास तरटे सर असतील किंवा मी असेल, आमच्या दोघांमध्ये दिले आहेत. आमच्यातून अजून फायनल एक जण होणार आहे, तर फायनल झाल्यानंतर मग ठीक आहे, पुढं बघू.
तर आता तुमचे अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे ते सांगतील ते तुम्ही ते उमेदवार देतील ते तुम्हाला मान्य आहेच?
ठीक आहे, जे सांगतील आदरणीय महाराज साहेब किंवा ते कुटुंबातील सगळे असतील, त्यांचा जसा आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही काम करू.
मान्य श्री विकास तरटे साहेब सुद्धा आहेत. अ, विनंती आपणाला पुढे या. अ, ज्या आता उमेदवार आहेत अ, मॅडम, अ, आपलं नाव सांगा प्रथमतः.
नमस्ते, मी सौ स्वाती विकास तरटे. मी अ, वाठार निंबाळकर पंचायत समिती ग गणातून अ, शिवसेना पक्षातर्फे राजे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आता महिलांचे मुद्दे तुम्ही काय जनतेसमोर घेऊन जाचाल किंवा प्रचाराचे मुद्दे काय असतील आपले?
महिलाचं सक्षमीकरण असेल, त्यामध्ये अ, ज्या अ, शिक्षणाच्या संदर्भात ज्या काही मु- मुलींच्या संदर्भात काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
अ, धन्यवाद. अमृता जयदीप गायकवाड यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि महिला प्रतिनिधी म्हणून आहेत त्या आणि त्यांच्याशी आपण चर्चा करूया. ताई, काय सांगचाल, तुम्ही उमेदवारी अर्ज भरला?
नमस्कार, मी सौ अमृता जयदीप गायकवाड आणि शिवसेना पक्षाकडून मला आज ए बी फॉर्म मिळाला आहे, त्याबद्दल आनंदच आहे. राजेंनी विश्वास ठेवला आणि आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल धन्यवाद. पण महाराज साहेबांना एक कळकळीची विनंती आहे की एकदा अ, जनतेच्या मनातला माणूस ओळखावा आणि एकदा एक पैलवानाची बायको म्हणून सांगते, एकदा विश्वास ठेवा आणि आम्हाला लढायची संधी द्या. मात लाल मातीच्या आणि बाळूमामाच्या आशीर्वादाने लाल मातीचा जसा आखाडा हे गाजवतात तसा राजकारणाचा आखाडा हे आमच्याकडे गाजवला जाईल आणि विजयाचा डंका आम्हीच वाजवू. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला आपण सर्वजण, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. Thank you.